मंगलमय आणि धार्मिक वातावरणात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला घटस्थापनेनं प्रारंभ झाला. आदिशक्ती आदिमाया करवीर निवासिनी श्री अंबाबाईसह सर्व देवतांच्या धार्मिक उत्सवाला प्रारंभ झाल्यानं सर्वत्र चैतन्य निर्माण झालं. आज पहिल्या दिवशी श्री अंबाबाईची महाशक्ती कुंडलिनी स्वरूपा रूपात अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. यंदा या उत्सवावर कोरोनाचं संकट असल्यानं भाविकांसाठी मंदिर बंद असलं तरी शेकडो भाविकांनी आज श्री अंबाबाईच्या चारही बंद प्रवेशद्वाराजवळून देवीला मनोभावे हात जोडले आणि देवीप्रती श्रद्धा व्यक्त केली. अंबामातेसह जिल्ह्यातील विविध मंदिरांमध्येही धार्मिक उपक्रमांना सुरुवात झाली आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जगदाधारिणी राजराजेश्वरी सर्वेश्वरी लक्ष्मी परमेश्वरी चतुर्धारिणी श्री करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
शारदीय नवरात्र उत्सव हा भक्ती आणि शक्तीचा उत्सव मानला जातो. भारतात विविध हिंदू देवदेवतांची 51 शक्तिपीठं आहेत. राज्यात 3.5 शक्तिपीठं असून यातील एक पूर्णपीठ म्हणून करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवस्थानची ओळख आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं Kolhapur, सांगली, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यातील 3000हून अधिक लहान मोठ्या मंदिरांची देखभाल व्यवस्थापन केलं जातं. नवरात्र उत्सव काळात दररोज 1.5 ते 2 लाख भाविक देवीचं दर्शन घेतात. देवीच्या नवरात्र उत्सवाला आजपासून घटस्थापनेला प्रारंभ झाला. देवीची आजची नित्य नैमित्तिक पूजा अर्चा धार्मिक विधी करून श्रीपूजक मकरंद मुनीश्वर आणि त्यांच्या सहकार्यांनी सकाळी 8:40 शुभ मुहूर्तावर विधिवत घटस्थापना केली. तोफेची सलामी देण्यात आल्यानंतर नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाल्याचे संकेत देण्यात आले. नवरात्र उत्सव काळात देवीची विविध रूपात आकर्षक आणि अलंकारिक पूजा बांधण्याची श्री पूजकांची खासियत आहे. करवीर महात्म्यातील निवडक स्तोत्रांमध्ये देवीची विविध रूपं प्रकट झाली आहेत. देवीची हीच रूपं उत्सव काळात श्रीपूजक हुबेहूब साकारतात. आदिशक्ती आदिमाया असं वर्णन असणारी श्री अंबाबाई कधी शंकराप्रमाणे तांडव करताना दिसते तर कधी ब्रह्माचं निर्माण कार्यही करते. विष्णूची पालन करती आणि ब्रह्मा विष्णू शिवाची ती जननी आणि आत्मशक्तीही आहे. देवीची अशी विविध रूपं आहेत. आज पहिल्या दिवशी श्री अंबाबाईची महाशक्ती कुंडलिनी स्वरूपारूपात अलंकारिक पूजा मकरंद आणि माधव मुनीश्वर यांनी साकारली होती. यंदा उत्सवावर कोरोनाचं संकट असल्यानं राज्यातील धार्मिक स्थळं, मंदिरं शासनानं अजूनही खुली केलेली नाहीत. त्यामुळं श्री अंबाबाई मंदिर उत्सव काळातही बंदच राहणार आहे. यामुळं उत्सव काळात देवी दर्शन घेता आलं नसलं तरी शेकडो भाविकांनी आज श्री अंबाबाईच्या चारही बंद प्रवेशद्वाराजवळून देवीला मनोभावे हात जोडून देवीप्रती श्रद्धा व्यक्त केली. मंदिर बंद असलं तरीही उत्सव काळात भाविकांना देवी दर्शन घेता यावं यासाठी Kolhapur शहरात बिनखांबी गणेश मंदिर, बिंदू चौक, मिरजकर तिकटी, क्रशर चौक, कसबा बावडा, भगवा चौक, शिवाजी चौक, उभा मारुती चौक, राजारामपुरी जनता बाजार, विनस कॉर्नर आणि ताराराणी चौक या ठिकाणी देवस्थान समितीच्या वतीनं LED screen लावण्यात आल्यात. याचबरोबर Channel B च्या वतीनं 139 क्रमांकाच्या चॅनेलवर देवीच्या अखंड लाईव्ह दर्शनाची सोय करण्यात आली आहे. यासाठी मंदिर परिसरात 11 कॅमेरे बसवण्यात आलेत. याच्या माध्यमातून उत्सव काळात देवीचे सर्व धार्मिक कार्यक्रम आणि पालखी सोहळ्याचंही थेट प्रक्षेपण केलं जात आहे. यातून भक्तांना घरबसल्या या धार्मिक उपक्रमाचा Channel B च्या माध्यमातून लाभ घेता येणार आहे. Kolhapur आतील 125 वर्षाची परंपरा असलेल्या मरगाई गल्लीतील मरगाई मंदिरामध्ये शारदीय नवरात्र उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. या मंदिरात श्री मरगाई देवी, श्री टेंबलाई देवी आणि श्री महाकाली देवी अशा 3 देवींचं स्थान आहे. या मंदिराची महतीही मोठी आहे, त्यामुळे दर्शनासाठी वर्षभर भाविकांची इथं मोठी गर्दी असते.
सध्या कोरोनामुळे मंदिर भाविकांसाठी बंद असलं तरी पुजाऱ्यांच्या वतीनं या मंदिरात नवरात्राचे 9 दिवस विविध धार्मिक उपक्रम केले जाणार आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवींची पूजा 9 दिवस 9 वेगवेगळ्या रूपात बांधण्यात येणार आहे. आजच्या पहिल्या दिवशी देवींची बैठी स्वरूपात पूजा बांधण्यात आली होती. शाहूपुरी व्यापार पेठेतील श्री तुळजाभवानी मंदिरातही नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. नवरात्रीनिमित्त मंदिराची सजावट करण्यात आली आहे. या मंदिरात देवीची 9 दिवस विविध रूपात नेत्रदीपक पूजा बांधण्यात येते. आज देवीची अलंकारिक रूपात विलोभनीय पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा दीपक गुरव आणि चिन्मय गुरव यांनी साकारली. कळंब्याजवळील कात्यायनी देवीची आज घटस्थापने दिवशी विधिवत पूजा करण्यात आली. श्रीपूजक रामचंद्र गुरव यांनी देवीची आकर्षक खडी पूजा बांधली होती. दरवर्षी नवरात्र उत्सव काळात भाविकांनी गजबजणारं हे मंदिर आता शांत भासत होतं. दरम्यान आज घराघरातही चैतन्याचं वातावरण होतं. आज सकाळपासूनच घटस्थापना करण्याची गडबड सुरू होती. घरातील देवदेवता विड्याच्या पानावर स्थानापन्न करण्यात आले. तसंच पत्रावळीमध्ये माती आणि त्यात विविध प्रकारचं धान्य घालून घटस्थापना करण्यात आली. घराघरातील वातावरण आता चैतन्यदायी आणि मंगलमय राहणार आहे. नवरात्रामुळे विड्याची पानं आणि फुलांनी बाजारपेठ सजली आहे. कोरोनामुळे गणेशोत्सवाप्रमाणेच नवरात्र उत्सव साध्या पद्धतीनं साजरा करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. त्याचबरोबर दुर्गामाता बसवणाऱ्या मंडळांवरही प्रशासनानं यंदा निर्बंध घातलेत. दुर्गामातेची प्रतिष्ठापना आणि विसर्जन मिरवणुकीला बंदी घातली आहे. त्यामुळे मंडळाचे कार्यकर्ते टेम्पोतून दुर्गामातेची मूर्ती नेत असल्याचं चित्र दिसत होतं.